दादा, आम्ही गारुडी खेळ करणारे दादा. खेडोपाडी आम्ही खेळ करतो, सिटीमध्ये आमचे खेळ चालत नाही दादा. कारण की ऑनलाईनचा जमाना आला, कोणी पाहत नाही दादा, कोणी भाव देत नाही दादा आम्हाला शहरगावामध्ये. खेडोपाडीमध्ये आमचा खेळ एक नंबर चालतो दादा. मागच्या विहिरीत पाटलाच्या विहिरीमध्ये एकदम मोठा जनावर धरलं दादा, लाई चप्पळ जनावर दादा. पाटील गडबडून गेलता, घाम फुटला होता पाटलाला. परंतु माझ्या मंत्रांना जनावर 2 घंटे जागेवर थांबलं, ते बी उन्हात थांबलं दादा. पाचचा भत्ता दोनशे मुरमुरे मंत्र मारला, थांबला दादा. पाटील म्हणे, तुम्हाला किती देऊ पैसे? मी म्हणलो, पाटील पैसे नको आम्हाला, पैसे किती कम दादा तू, पण कपाळाला रुपयेच लावणार दादा तुझ्या. फक्त 2 टायमाचं जेवण दे दादा, भाजी भाकर काही असेल तर ते दे दादा. माझा खेळ चालू होणार दादा. आता धोत्रावाले बाबा खाली बसणार, चड्डीवाले बाबा उभे राहणार, बच्चा लोक टाळी वाजणार दादा. आता लाई मोठं जनावर आणलं दादा. 6 महिने इकून बोलतं, 6 महिने इकून बोलतं. तुम्ही म्हणता त्याला गाण मांडूळ, आम्ही म्हणतो त्याला गंडूल मंडूल दादा. आता मी खेळायला सुरुवात करणार दादा आता. Ram Krushna Hari दादा.